नमस्कार मित्रांनो, तुम्ही जो शॉर्ट व्हिडिओ टाकला होता लग्नाचा त्याला खूप प्रेम दिलं, त्याच्याबद्दल खूप thank you. त्याच्यामुळं मग मी म्हटलं की फुल व्लॉग अपलोड करावे. की काय केलं मी सर्वप्रथम माझ्या आज ल मैत्रिणीचं लग्न होतं, तर नवरदेवाच्या गाडीमध्ये आम्ही गेलो होतो. आणि नवरदेवाच्या गाडीमध्ये कल्याणी, प्रतीक्षा, सेजल व ते नवरा आणि तिचा मित्र होता. तिथं पोचलो आणि काजलचं सर्व तयारी झाली होती, पण कल्याणी तिची साडी वगैरे नीट करत होती. एकदा का तिची साडी वगैरे नीट केली आणि थोडीशी हेअरस्टाईल पण नीट केली. नंतर मग तिचा साखरपुडा होता. साखरपुड्याच्या वेळेस तिला पा चार पाच बायांनी ओवाळलं, ओवाळून झालं आणि एक नवऱ्याच्या मामाला बोलवलं तिला तिचं औक्षण कराय करण्यासाठी, म्हणजे त्याला काय बोलतात मला नाही माहिती, पण बोलवलं. नंतर ते झालं, सा फायनली तिचा साखरपुडा झाला. मग पटपट काय कल्याणी काजलला रेडी केलं हळदीसाठी आणि त्यांचे हळदीचे फोटोशूट चालू होते. खूप हसायला येत होते आम्हाला आणि खूप फास्ट फास्ट सर्व चालू होतं. नंतर तिची दीपिकाताई आणि तिच्या दोन मैत्रिणी आल्या होत्या, त्यांनी फोटो काढले. नंतर मग क तिचं फायनली लग्नाचा टाईम झाला आणि ते पण क कल्याणीनेच तिचा लुक केला, खूप मस्त लुक केला होता. तुम्ही लास्टला पाहू शकता, खूप मस्त केला होता. आणि नंतर मग नवरा नवरीला बाहेर काढलं तिथं हॉलमध्ये नेण्यासाठी. तर सर्वजण एकमेकांच्या अंगावर तांदूळ फेकत होते आणि त्यांच्या पण डोळ्यांना लागत होतं. तर फायनली त्यांना लग्नासाठी स्टेजवरती बोलवलं. त्यांचं फायनली लग्न झालं. नंतर त्यांनी वरमाळा घातली एकमेकांना. मग बराच वेळ झाला. नंतर मंगळसूत्र पण घातलं त्यांनी. नंतर मग नवरा आणि नवरीला खाली बसवलं. तर नवऱ्यांनी मग तिला जोडवी घातली. जोडवी घातली आणि बराच वेळ त्यांचं जोडवी घालून झाल्याच्यानंतर बराच वेळ त्यांचं फोटोशूट पण झाला. फोटोशूट झालं आणि मग नंतर पंडितजींनी सांगितले की आता सात फेऱ्यांचा टायमिंग झालेला आहे. तर सात फेरे घेण्यासाठी ते आले. मग त्यांनी पाया वगैरे पडले आणि त्यांचे फायनली सात फेरे चालू झाले. सर्वप्रथम पहिल्या चार फेऱ्यांना नवरदेव पुढं होता, नंतर तीन फेऱ्यांना नवरी पुढं होती. असे सात फे फेरे झाले आणि पंडितजी सात फेऱ्यांचे मंत्र म्हणत होते आणि सात वचन त्यांना घेण्यासाठी लावले. तर त्यांचे सात वचन आणि सात फेरे झाले. फायनली त्यांचे लग्न झालं. आणि मग नंतर काय झालं, पंडितजी म्हणले मला दक्षिणा द्या. तर नवरदेवाच्या खिशात काही पैसे नव्हते, तर त्यांनी त्याच्या मामाला बोलवलं. तर मामांक पण शंभर रुपये होते. तर लास्टला काय झालं, तर पंडितजी म्हटले की नको मला शंभर रुपये नको, पाचशे द्यायचं आहे तर दे, नाही तर मला थोडं पण नको. तर नवरदेवांनी दिलंच नाही. मग म्हटले जाऊ दे. मग नंतर पाया वगैरे पडत ते पंडितजींचं ते दक्षिणेचा कार्यक्रम झाला. आणि नंतर मग आले नवरीची नवरीचा भाऊ कान पिळण्यासाठी, म्हणजे मेहुणा येतो ना कान पिळण्यासाठी तसं. तर मग त्या तिचा कान त्याचा कान पिळला आणि नंतर मग काहीतरी बोलायला सांगितलं आणि जोरात पिळायला सांगितला. नंतर मग नवरदेवाने त्याला पैसे दिले. नंतर मग आम्ही गेलो नवरा नवरीसोबत आळंदीला. आळंदीच्या पाया देवांच्या पाया पडलो सर्व आणि मग नंतर गेलो त्या नदीमध्ये हातपाय धुतले आणि आम्ही आलो घरी. संध्याकाळची वरात होती.
रात्रीची वरात होती, खूप मज्जा आली आणि आम्ही पण खूप नाचलो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.